अहमदाबादनंतर थेट येतोय राज्यामध्ये आणि जातोय रत्नागिरीत. रत्नागिरीमध्ये मुंबई गोवा महामार्गावरती निवळी घाटात अपघात झालाय. LPG टँकरनं मिनी बसला जोरदार धडक दिली आणि त्यामुळे मिनी बस पलटी झाला. अपघातानंतर LPG टँकरमधून गॅस गळती सुरू झाली तर एका घराला यामुळे आग लागल्याची माहिती आहे. या अपघातात बसमधील प्रवासी गंभीर जखमी झाले, त्यांच्यावरती जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
गोवा महामार्गावरती निवळी घाटामध्ये गॅस टँकर पलटी झाला आणि या गॅस टँकरमधून जो गॅस आला त्याच्यामुळं आजूबाजूच्या घरांना आग लागलेली आहे. आणि आपण सध्या पाहताय की हे मुंबई गोवा महामार्गाच्या बाजूला हे घर होतं आणि या घरामध्ये ज्या गोठा होता त्या गोठ्यामधलं गवत जे आहे ते जळून खाक झालेलं आहे. त्याचबरोबर इथल्या आणखीन घरांना देखील नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर इथली रिक्षा होती, या घराच्या बाजूला रिक्षा होती, त्याचबरोबर कार होती, ही रिक्षा देखील या आगीच्या ज्वालामध्ये जी आहे ती जळून खाक झालेली आहे. त्याचबरोबर या आगीचा फटका जो आहे तो इथल्या जनावरांना देखील बसलेला आहे. यांची म्हैस जी होती या म्हैस देखील या आगीमध्ये जळालेली आहे. टू व्हीलरमध्ये देखील या आगीमध्ये जे आहे ते जळालेले आहे. आपल्यासोबत इथले घरमालक आहेत.
स्फोट झाला, त्याच्यातून तो टँकर फुटला, त्याच्यातून गॅस बाहेर यायला लागला आणि एवढा बाहेर आला की पुढचं काय सुद्धा दिसत नव्हतं आणि तो त्यामुळं आम्ही बाहेर पळून गेलो आणि नंतर हवेबरोबर ती आग लागत आली आणि ती आग लागून मग ही रिक्षा पेटली, कार पेटली, गोठा होता ते पेंढा होता तो पेटत गेला, वरची बाजूची झाडं पेटत गेली आणि मग घरात आतमध्ये आग गेली आमच्या.
Amol Kale, Saam TV, Ratnagiri.